नमस्कार, मी सचिन कुलकर्णी शिवशाही न्यूजवर आपलं खूप खूप स्वागत करतो. आज एका अशा व्यक्तीला आपण भेटणार आहोत की ज्यांनी डिजिटल मीडिया क्षेत्रामध्ये एक क्रांतिकारक असं यश मिळवलेलं आहे आणि या सगळ्या यशाबद्दलच त्यांना काल डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेच्या वतीनं कनेरी मठ कोल्हापूर येथे झालेल्या अधिवेशनामध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते त्यांना डिजिटल स्टार हा पुरस्कार देऊन गौरव करण्यात आलेला आहे. नागेश सुतार यांनी एच पी एन न्यूज या माध्यमातून जे डिजिटल क्षेत्रामध्ये क्रांतिकारक असं यश मिळवलेलं आहे आणि सुरुवात ते आजचा डिजिटल स्टार हा पुरस्कार हा जो प्रवास आहे त्यांच्याकडूनच जाणून घेणार आहोत. नागेश सर, पहिल्यांदा तर शिवशाही न्यूजवर खूप खूप स्वागत.
नमस्कार.
काल कनेरी मठ इथं डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघाचं अधिवेशन झालं आणि या अधिवेशनामध्ये डिजिटल स्टार हा राज्यस्तरीय एवढा मोठा पुरस्कार तुम्हाला मिळाला, पहिल्या भावना काय आहेत?
सुरुवातीला तर मी डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेचे जे आपले अध्यक्ष आहेत राजाभाऊ माने यांचं मनापासून आभार मानतो की त्यांनी ग्रामीण भागातल्या एका छोट्या चॅनलला या पुरस्कारासाठी निवड केली. तसेच आपले सतीश भाऊ असतील, नागणे सर असतील किंवा आपल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी ह्या पुरस्काराला निवड केलं, त्याबद्दल मी त्यांचं मनपूर्वक आभार मानतो. आणि राज्याचे आपले उपमुख्यमंत्री अजितदादा असतील त्यांच्या हस्ते हे पुरस्कार दिल्यामुळे म्हणजे हे काय म्हणायचं त्याला, हा आनंदाचा तो क्षण होता.
हम्म हम्म खरं आनंदाचा क्षण होता तो हा खूप मोठा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक एवढा मोठा राज्यस्तरीय पुरस्कार होता, मग कार्यक्रम पण खूप मोठा होता आणि अजितदादांच्या हस्ते पुरस्कार मिळणे ही खूप मोठी गोष्ट होती तुमच्यासाठी.
हो हो खूप मोठं. हो
आता हा पुरस्कार मिळाला इथपर्यंत आपण काल प्रसंग तो पाहिला, अतिशय आनंदाचा क्षण होता, परंतु हे सोपं नसतं, म्हणजे ह्या पुरस्कारापर्यंत येणं सोपं नव्हतं. तर आम्हाला हे जाणून घ्यायला आवडेल की एच पी एन नेमकं काय आहे आणि त्याची सुरुवात कशी झाली, कारण आपण सगळेच तुम्ही ग्रामीण भागातून आलेलो आहोत आणि ग्रामीण भागात तांत्रिक गोष्टींचं ज्ञान थोडंसं मिळायला कमी असतं.
हो.
दुसरी गोष्ट अशी असते की ह्या टेक्निकल फील्डमध्ये त्याचं आधी ट्रेनिंग घेणं किंवा त्याच्यात काम करणं हे आपल्यासाठी खरं तर अवघड गोष्ट असते, परंतु तुम्ही ती लीलया पार केलेली आहे आणि टेक्निकलमध्ये आज एवढं मोठं यश मिळवलं आहे. तुमचं यूट्यूब चॅनल खूप मोठा चालतोय, बाकीच्या पण गोष्टी आहेत. तर ह्याची सुरुवात कशी, म्हणजे ह्या क्षेत्रात यावं हे पहिल्यांदा कधी वाटलं आणि येण्याचं धाडस तुम्ही केलं त्या काळात, ती सुरुवात कशी झाली होती?
सुरुवातीला तर दोन हजार सात साली मी पंढरपूरला आलो आणि आपल्या तालुक्यातलं एक छोटं चॅनल होतं की इन न्यूज म्हणून, त्या चॅनलमध्ये कामाला होतो.
हम्म हम्म
कामाला म्हणजे एडिटिंग वगैरे करत होतो. त्यानंतर एडिटिंग करताना परत पुढं संधी मिळाली की सोलापूरसारख्या शहरात काम केलं. परत त्याच्यानंतर पुणे, मुंबई असेल किंवा दिल्लीच्या ठिकाणी जे आपण रिजनल चॅनल म्हणतो त्या ठिकाणी सुद्धा व्हिडिओ एडिटिंगचं काम मी त्या ठिकाणी केलं.
हं, हं, हं. हं, हं.
आणि त्यानंतर लक्षात आलं की आपण जॉब करत राहण्यापेक्षा साधारण एक अकरा वर्षापर्यंत मी म्हणजे छोट्या छोट्या किंवा मोठ्या कंपन्यांमध्ये मी जॉब म्हणून हे केलं एडिटिंगचं.
हं, हं. अच्छा. हां, म्हणजे एडिटिंगचं जॉब करणे. हां.
हो. त्यानंतर अकरा वर्षानंतर असं लक्षात आलं की आपलं एक स्वतंत्र काहीतरी चॅनल किंवा आपलं एक बिझनेस मॉडेल एक असायला पाहिजे.
बरं. बरोबर.
हां, आणि अकरा वर्षात काम करत असताना व्हिडिओ एडिटर जरी असलो तरी स्क्रिप्ट रायटिंगपासून व्हिडिओचं जे आउटपुट जातो तिथंपर्यंत जे प्रोसेस आहे ती सगळं शिकायचा प्रयत्न त्या मोठ्या कंपन्यांमध्ये मी.
हं. हं, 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 हं. त्या दरम्यान म्हणजे जसं बातम्यांच्या कंपनी बातम्यांच्या स्वरूपात जेव्हा आपण रॉ मटेरियल येतं आपल्याकडं, व्हि व्हिज्युअल्स येतात आणि विषयही कळतो आपल्याला, स्लग येतात आणि त्यानंतर त्याचं बातम्यात रूपांतर होतं.
हो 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 हो
त्यातलं बहुतांश काम तुम्ही करत होता
हो हो इनपुटला आलेल्या व्हिडिओपासून चॅनलला ऑन एअर जाईपर्यंत जे जे काय आहे हे काय पहिल्यांदा माहिती नव्हतं, त्यातनं बारकावे शिकायला मिळले किंवा त्या कंपनीत कामं असताना जे सहकारी होते त्यांच्यातून भरपूर गोष्टी शिकायला मिळले.
आउटपुटपर्यंत. हं. हं. हं, हं, हं. हं.
स्क्रिप्ट रायटिंग काय असतो, स्लग म्हणजे काय असतो, आम्हाला स्लग म्हणजे काय हे सुद्धा माहीत नव्हतं.
हं. हं, हं. हं, हं, हं.
हां, तर ह्या पद्धतीने एक रनडाऊन असायचं, अर्ध्या तासाचं एक बुलेटिन निघायचं, त्याला आपण रनडाऊन म्हणतो.
हं. हं. हं, हं.
त्या रनडाऊनमध्ये कुठला प्रोग्राम कितीचं बसवायचं, अँकर व्हिज्युअल असेल, बाईट असतील किंवा पॅकेजिंग स्टोरी असतील, ह्या सगळं त्यामध्ये लक्ष घालून शिकायचा प्रयत्न केला त्या चॅनलमध्ये.
हं. हं, हं, हं. हं. हं, हं, हं.
आणि त्यानंतर असं वाटलं की आपलंसुद्धा स्वतःचं चॅनल वगैरे उभा करायचं.
हं, हं.
आणि स्वतःचं दोन हजार अठरा साली एच पी एन म्हणण्यापेक्षा आम्ही हॅलो पंढरपूर न्यूज ह्या नावाने एक साप्ताहिक सुरुवात केली आणि त्याच नावाने वेबसाईटसुद्धा सुरुवात केली होती.
हं, हं. हं, हं. अच्छा. अच्छा.
दोन हजार अठराला इंटरनेटचा एवढा प्रभाव त्यावेळी नव्हता आणि वेबसाईटवर पाहिजे तेवढा रिस्पॉन्स नव्हता.
हो, बरोबर. हं.
आणि त्यावेळी अजून साप्ताहिकला भरपूर हे असल्यामुळं साप्ताहिक हे पोर्टल वगैरे चालवत होतो.
हां. हं, हं.
तर दोन हजार एकोणीसच्या वेळेस जिओ कंपनी ज्यावेळी ही लॉन्च केलं, फ्री इंटरनेट वगैरे द्यायचं सुरुवात केलं, त्यावेळेस आमचं म्हणजे यूट्यूब चॅनल अठराला सुरुवात केली, रिस्पॉन्स थोडा कमी होता, पण दोन हजार एकोणीसला त्याच्यात रिस्पॉन्स थोडा जास्त दिसायला सुरुवात झाली.
हां, जिओ मोबाईल फ्री. हां. हं. अच्छा. हं, हं.
मग आम्हाला लक्षात आलं की भविष्यात ह्यात आपण काम केलं पाहिजे.
हं, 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 हं.
मग थोडं साप्ताहिककडं थोडं लक्ष कमी करून यूट्यूब चॅनलला डेव्हलप करण्यासाठी आम्ही प्रयत्न केला.
हं. अच्छा.
डेव्हलपिंग म्हणजे काय की बाबा एक रिजनल चॅनल आपलं जे आयडल असते चॅनल, हां, तर त्यांच्याप्रमाणे आपल्याला ग्रामीण भागातनं करता येतं आहे का?
हं, हं, हो. करता येईल का? हां, हां.
हां, म्हणजे छोट्या गोष्टी त्यांच्या टेक्स्टचं फाउंट असेल, फाउंटपासून ग्राफिक्स असेल, कलर कॉम्बिनेशन असेल, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याकडं ग्रामीण भागात टेक्निकल ला सॉफ्टवेअर म्हणा ह्या गोष्टी थोडं कमी असतात इकडं, म्हणजे मिळणं किंवा ती खर्चिक बाब असल्यामुळं आपल्यासारख्या छोट्या कंपनीनं ती विकत घेणं थोडं हे होतं आहे.
बरं. हं. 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 हां. बरोबर, बरोबर. हो, हो. हं.
पण असलेल्या सामग्रीमध्ये आपण त्या रिजनल चॅनलपर्यंत प्रमाणे हां त्याप्रमाणे कसं करता येईल, सिमिलर म्हणजे काही कॉपी नाही पण किंवा त्यांचं जे आता समजा तीन चॅनल बघितले त्यातले कुठले कुठले आपल्याला चांगले वाटते त्यांचं कन्सेप्ट घेऊन आपण ज्यावेळी एक आपला एक आउटपुट तयार करतो, हां ह्या पद्धतीनं करून सुरुवातीला आम्ही दोन हजार एकोणीसपासून चांगलं त्याला हे दिलं, रिजनल चॅनलप्रमाणे चालवायचा आम्ही प्रयत्न केला.
हां, हां. हं. सिमिलर त्याला. हां. हं. हं. बरोबर. एक आपला बरोबर. अच्छा. हं.
लोकांचं सातत्यानं त्याला रिस्पॉन्स भेटत गेलं.
हं, हं, हं.
साधारण सुरुवातीला सबस्क्रायबरचं प्रमाण खूप कमी होतं, लोकांना सबस्क्रायबर म्हणजे काय, सबस्क्राईब कसं करायचं हे सुद्धा माहीत नव्हतं.
हं. करायचं कसं हे पण माहीत नव्हतं लोकांना. केलं तरी ते म्हणजे नोटिफिकेशन हे करत नव्हते.
हां, बटन दाबणं वगैरे ह्या गोष्टी काहीच माहिती नव्हत्या.
हं, हं.
त्या काळात आम्ही लोकांना समजावून सांगायचं की तुम्हाला जर रोज बातम्या पाहायच्या असतील आपल्या भागातले तर तुम्ही इथं हे असं सबस्क्राईबरचं बटन आहे, बेल आयकॉन आहे, ही ही करा, प्रेस करा वगैरे.
हां. हो, हो, हो. हो. हं.
ह्या सगळ्या गोष्टी करत करत आम्ही सुरुवात केलं आणि एका एक दीड वर्षानंतर एक लाखचं सबस्क्रायबरचं टप्पा पार केलो आम्ही.
हं, हं.
त्यानंतर एक वर्धापन दिन वगैरे करून प्रोग्राम वगैरे केला आणि आत्तापर्यंत आम्ही साधारण एक आत्ता सध्याला बारा लाख सबस्क्रायबरचा टप्पा आम्ही गाठला आता.
हं. हं. हां. हं, हं. अ, मला हेच विचारायचं होतं ह्या संदर्भात की यूट्यूब चॅनल सुरू करणे किंवा डिजिटल मीडियावर आपण म्हणजे तुम्ही मुळात तुम्हाला पत्रकारितेमध्ये डिजिटल फॉर्मॅटमध्ये तुम्ही काम करत होता, पण पत्रकारिता म्हणजे पूर्वी कसं असायचं की जनरली बातमी सांगणे ह्याला आपण पत्रकारिता म्हणणे, किंवा म्हणजे प्रिंटमध्ये असेल आपण बातमी लिहून त्याचा स्क्रिप्ट तयार झाली, बातमी झाली किंवा हे सगळे.
हो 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 हो
पण डिजिटल मीडियाचा थोडासा वे वेगळा पण होतं त्याच्यामध्ये की बातमी एकतर रंजक करणे किंवा प्रेझेंटेबल करणे ह्या गोष्टी ज्या असतात ह्याच्यामध्ये खूप तांत्रिक कौशल्याची आवश्यकता असते.
हो हो
ह्या ह्या संदर्भात तुम्ही सांगितलंच की तो कौशल्य कसं तुम्ही आत्मसात केलं, परंतु त्याचा प्रत्यक्ष वापर करताना जे काही अनुभव आले असतील तुम्हाला त्याच्याविषयी जर.
हो. सुरुवातीला कसं होतं की आम्हाला हॅशटॅग म्हणजे काय हीच माहिती नव्हती.
हं. हं.
यूट्यूबचं एस ई ओ जे आहे, एस ई ओ म्हणजे काय ही सुद्धा आम्हाला माहीत नव्हतं.
हां. बरोबर.
तर त्या काळात फक्त काम करणं, बातमी आली की अपलोड करणं, एक टायटल टाकून आपलं थंबनेलसुद्धा आम्हाला बनवायचं त्यावेळी माहिती नव्हतं.
हं. हं. हं, हं, हं.
एकोणीसला दोन हजार एकोणीसला बातम्या करत हे करणं आणि जे आम्ही लोकांना लिंक दिलं तर ती लोकं बघत होते फक्त.
बरोबर. सर्चिंगमध्येच येत नसायचं ते.
हां, तर ग्रामीण भागात कसं आहे, हे सेमिनार वगैरे असे काही नसायचे, यूट्यूबबद्दल ह्या सगळ्या गोष्टी काहीच माहिती नव्हतं, रँकिंगला वगैरे कसं आणायचं.
हं. हं. हं, हं, हं.
मग त्यानंतर आम्हाला लक्षात आलं की आपण बातमी केल्यानंतर लोकांपर्यंत पोहोचायचं कसं. त्यावेळी फक्त एक माध्यम होता की तुम्ही व्हॉट्सअपला पर्सनली पाठवा वगैरे, ती एक लिमिटेड झालं, पूर्ण महाराष्ट्रात आम्ही पोहोचू शकत नव्हतो.
हं, हं, हं. न लिंक पाठवणे. हं. हं. बरोबर, बरोबर. हां.
मग त्याच्यानंतर थोडं गुगलवरती किंवा यूट्यूबवरती सर्च केलं, त्यानंतर आम्हाला लक्षात आलं की तिथून आपल्याला माहिती मिळते.
हं, हं.
मग त्यानंतर एस ई ओ काय असते, एस ई ओबद्दल थोडं अभ्यास केला त्या ह्याच्यातून, व्हिडिओच्या माध्यमातून.
हं. हं.
मग त्यानंतर आम्ही टायटलला कॅची टायटल हां कसं असलं पाहिजे, परत सगळ्यात महत्त्वाचा थंबनेल आहे आपला, थंबनेलला इम्प्रेशन कसं वाढवायचं तुमचं, किंवा त्यात अट्रॅक्टिव्ह काय करता आलं पाहिजे, टेक्स्ट कसे घेतले पाहिजे, इमेजेस कसं वापरता आले पाहिजे, कुठलं हां हां म्हणजे जास्तीत जास्त लोक ते थंबनेल किंवा टायटल बघून आपल्या व्हिडिओपर्यंत आले पाहिजेत.
कॅची कसं करायचं? अट्रॅक्टिव्ह असलं पाहिजे. थंबनेल. हं. करता येईल ते. हं. किंवा कुठल्या ह्याला कुठलं थंबनेलला इमेज वापरायची. एक्झॅक्टली.
ह्या गोष्टी त्याच्या पाठीमागं टेक्निकल म्हटलं तर तुम्ही त्या बातमीच्या रिलेटेड तुमचे टॅग असले पाहिजे, नुसता टॅग नाही, ते रँकिंगचे टॅग कुठनं काढले पाहिजेत आपण, कीवर्ड जे म्हणतो आपण ते रँकिंगचे कुठले आहेत.
हं. रँक कीवर्ड्स शोधून. हं. हं.
आता समजा एखादा विषय असेल आणि त्याबद्दल फक्त कीवर्ड आपल्या मनाने लिहून सुद्धा चालत नाही, तर त्याला गुगलच्या ट्रेंडिंगमध्ये कोणते आहेत ते कीवर्ड आपण शोधलं पाहिजे जर आपल्याला रीच जास्त मिळवण्यासाठी.
चालेल. ट्रेंडिंगमध्ये कोणता आहे? हं. हं, हं. बरोबर, बरोबर.
ह्या सगळ्या गोष्टी आम्ही यूट्यूबच्या माध्यमातून म्हणजे शिकायचा प्रयत्न केला आणि अजूनसुद्धा शिकायचं ते चालूच आहे.
हां. हं. अच्छा. या सगळ्या प्रवासामध्ये हा बारा लाखाचा जो टप्पा आहे सबस्क्रायबरचा, हा खरं तर स्वप्नवत वाटणारा आकडा आहे आणि प्रत्येक यूट्यूबरला हा आकडा असावा असं वाटणं स्वाभाविक आहे. परंतु एक दोन लाख सबस्क्रायबर गेन करताना सुद्धा दमछाक होते यूट्यूबरची. आज तुम्ही बारा लाखाचा टप्पा पार केलेला आहे. असं वाटतं का तुम्हाला की आजच्या काळात सुद्धा हा टप्पा पार करणं किंवा एवढे सबस्क्रायबर गेन करणं शक्य आहे आणि त्यासाठी काय करावं लागतं?
आत्ताच्या घडीला सुद्धा हे शक्य आहे, म्हणजे हे काय लय मोठी गोष्ट नाही, सबस्क्रायबर म्हणजे असं काही हे नाही. ह्यामध्ये फक्त एक आहे की तुम्ही युनिक कंटेंट दिलं पाहिजे आणि ह्याच्यात सबस्क्रायबर हा महत्त्वाचा टप्पा नाहीच म्हणजे आमच्या दृष्टीने.
हं. हं, हं, हं.
ह्याच्यात कसं आहे, तुम्ही नवीन कंटेंट दिला तर तुम्हाला लोक सबस्क्राईब करतील, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. सबस्क्रायबरचा एक आकडा पण होईल, दहा लाख वीस लाख हे होईल.
हं. हं.
जर त्याच्यानंतर तुम्ही जर कंटेंट जर व्यवस्थित नाही दिला तर त्या सबस्क्रायबरला काही अर्थच राहत नाही.
हं, हं. बरं.
त्यामुळं तुमचं म्हणजे आपलं सगळ्यात महत्त्वाचं टार्गेट पाहिजे की कंटेंट चांगला पाहिजे.
म्हणजे अच्छा, म्हणजे कंटेंट हाच खरं तर ह्याचा मूळ गाभा आहे.
मूळ गाभा हो. आणि दुसरी गोष्ट काय, आम्ही ज्यावेळेस सबस्क्राईब वाढवायचं किंवा ह्या गोष्टी सगळ्या वाढत गेले तर त्यावेळेस पर्याय जास्त नव्हते. म्हणजे आम व्हॉट्सअपला आम्ही लिंक शेअर करून तिथून सबस्क्राईब करा वगैरे ह्या गोष्टीही करत होतो.
हं, हं.
आणि आत्ताच्या परिस्थितीला लोक सबस्क्राईब करत नाहीत, कारण तुमचं लिंक येतं, व्हिडिओ बघतात आणि सोडून देतात.
हं. हं.
पण तुम्ही जर युनिक कंटेंट दिला आणि त्या लोकांना आवडणारे किंवा त्यांना ज्या गोष्टी पाहिजेत ते दिलात तर ते लोक तुम्ही न सांगता सबस्क्राईब करतील.
हां, म्हणजे सबस्क्राईब वाढवणे हे टार्गेट नसून कंटेंट चांगला देणे हे टार्गेट यूट्यूबरचं असलं पाहिजे.
हां, हो, नक्की.
पण आता हे सांगत असताना तुम्ही एक शब्द वापरला की युनिक कंटेंट असला पाहिजे. तर युनिक कंटेंटसाठी रिसर्च करावा लागतो, हे करावं लागतं. तुमचंच एक उदाहरण द्यायचं झालं तर परवा जे आपले शिव महापुराण कथाचं इथं कार्यक्रम झाला आणि त्यावेळी सगळे पत्रकार तिथं काय घडलं, कसं झालं, आजच्या दिवसात काय घडलं, आज किती लोकं आली होती, अशा बातम्यांच्या स्वरूपात ती कथा कव्हर करत होतो आम्ही सगळे. त्यावेळी तुम्ही जे पंडित मिश्रा महाराज आहेत त्यांचं पूर्वाश्रमीचं नाव काय होतं, त्यांचं शिक्षण कुठं झालं, त्यांचे फॅमिली कशी आहे, त्यांचं लग्न कधी झालं, अशा म्हणजे त्यांच्याविषयीच्या वेगळी माहिती तुम्ही देत होता आणि त्यामुळं तुमचे ते पण व्हिडिओ खूप चालले. म्हणजे शिवपुरांचाच एक व्हिडिओ पण दोन व्हिडिओमध्ये खूप फरक येत होता. तर हा जो रिसर्च असतो तो करण्यासाठी नेमकं काय करावं लागतं आणि कंटेंट युनिक करण्यासाठी काय करावं लागतं?
ह्यामध्ये दोन बाजू आहेत. एक तुम्ही म्हणताय की बातम्या वगैरे करणं, तर ते ठीक आहे, तुम्ही त्या स्पॉटला जाऊन जे घडलं घटना वगैरे ह्या गोष्टी आपण तिथून करू शकतो.
हम्म.
तर बॅकसाईडला कसं आहे की त्या विषयासंदर्भात आता पंडित मिश्रा कोण आहेत हे मला माहीत नसेल.
हां, म्हणजे हा प्रश्न सगळ्यांनाच पडतो.
हां, सगळ्यांना पडतो.
हम्म.
ज जे लोकांना प्रश्न पडतात आणि त्यांच्या प्रश्नाचं उत्तर आपण दिलं पाहिजे, ह्या दृष्टीनं आपण जर गुगलवरती किंवा जे काय सर्च जे टूल्स आहेत तिथं जाऊन त्या त्यांच्याबद्दल आपण सर्च केलं आणि आपल्याला जे प्रश्न पडतात तेच लोकांना पडत असतात आणि त्याच प्रश्नाचं उत्तर द्यायचा प्रयत्न करणं आणि एक चांगल्या वेगळ्या युनिक पद्धतीनं तुम्ही जर दिलात की रीच जास्त राहिलं पाहिजे त्या गोष्टीसाठी, ते केलं तर हे होईल.
हम्म, हम्म. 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 हम्म, हम्म. खरंच आता तुम्ही जे वाक्य सांगितलं ते खरंच सगळ्यांसाठी प्रेरणादायी आहे की आपल्याला जे प्रश्न पडतात तेच लोकांना पण पडतात, त्यामुळे त्याचं उत्तर देण्यासाठी प्रयत्न केले, पण हे उत्तर सहजासहजी मिळणार नसतं, त्यासाठी जे रिसर्च करावा लागतो त्याचे कुठले कुठले पर्याय उपलब्ध आहेत म्हणजे रिसर्च करण्यासाठीचे?
रिसर्च म्हणजे काय, एखादी गोष्ट किंवा एखादी आपण स्टोरी म्हणूया, त्या स्टोरीसाठी एक तुम्ही चार पाच पॉईंट जे असतील आपले प्रश्न, ते पॉईंटनुसार प्रश्न काढले आणि त्या प्रश्नाचे उत्तर आपण शोधलं सर्चच्या टूल्सवरती आपल्या गुगल ह्याच्यात प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या माहिती मिळतात.
हम्म.
त्या सगळ्या माहितीचं कॉम्बिनेशन म्हणून आपण एक कंटेंट तयार करू शकतो.
हम्म, हम्म, हम्म.
आणि जे पॉईंटनुसार आपल्याला प्रश्न पडलेले, एका विषयाशी दहा प्रश्न पडले, त्या दहा प्रश्नाचं उत्तर आपल्या सोप्या भाषेत कसं लोकांना समजेल ह्या भाषेत आपण जर केलं तर ते युनिक कंटेंट होऊ शकतं.
जाता जाता डिजिटल मीडिया फील्डमध्ये काम करू करायची इच्छा असलेल्या, त्यामध्ये यश मिळवण्याची इच्छा असणाऱ्या लोकांसाठी जाता जाता शेवट काय सांगाल तुम्ही?
यूट्यूब हा करिअरसाठी तर म्हणजे संधी आहेच आणि आम्ही अजूनसुद्धा म्हणतो की यूट्यूब चॅनल तुम्ही काढलं पाहिजे किंवा त्याच्यात करिअर आपण करू शकतो. कारण काय की भरपूर गोष्टी अजून अशा आहेत की लोकांना त्या बद्दल माहिती हवी असते किंवा कुठल्याही वेगवेगळ्या पोहोचले पाहिजे.
हम्म. की लोकांपर्यंत पोहोचलेल्या नाही अशा काही गोष्टी.
हां, तर अजूनसुद्धा कंटेंट भरपूर कमी आहे. आपण एखादा रिसर्च करून की ही गोष्ट आपल्याला करायचं आहे किंवा त्या कुठलंही कंटेंट करताना त्याचं जर तुम्ही पूर्ण रिसर्च करून जर केलात आणि सातत्य जर ठेवलं तर ह्यामध्ये नक्की यश आहे.
नक्कीच.
एकंदरीतच नागेश सुतार यांचा जो प्रवास आहे तो आपण पाहिला आणि खरंच थक्क करणारा हा असा प्रवास आहे. म्हणूनच काल डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघाचं जे अधिवेशन कनेरी मठ कोल्हापूर येथे झालं त्यामध्ये त्यांना डिजिटल स्टार हा पुरस्कार मिळालेला आहे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते तो पुरस्कार मिळाल्यामुळे त्या पुरस्काराचा आनंदही द्विगुणित होत आहे. या पुरस्काराच्या निमित्तानंच आपण त्यांचा एच पी एनचा प्रवास जाणून घेण्यासाठी इथं आलो होतो. व्हिडिओ जर्नालिस्ट कबीर देवकुळेसह सचिन कुलकर्णी, शिवशाही न्यूज. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.